नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Omkar Abagul ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आपल्या गावामध्ये आज दसऱ्याचा कार्यक्रम आहे, तर सोना लुटायचं आहे आपल्या गावामध्ये. आज रात्री जेवण खाऊन सर्व येतील, आपण पण जाणार आहोत तिथे. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा, दाखवतो तुम्हाला. चला, जोरदार पाऊस झाला आहे.
शेणाचा अगं तिकडे मिक्स झाला, मिक्स.
पाणी बघा अलग अलग.
हगाचं पाणी आलेलं आहे.
शेणाच आहे. मित्रांनो, आपण सोम्याच्या घरात आलोय.
9356 9653
हा छोटू आहे, छोटू आहे. या भावाचं, या दोघांचं घर आहे, दोन भाव त्यांचं घर आहे.
हा बघा, कसला तिथे आहे, हा बघा.
आणि सोम्याच्या आजी.
हा बघा माझं टी-शर्ट. 9653 6. पावसातून सोनारवाडा कसं जायचं सोम्या? पावसातून सोनारवाडा जायचं कसं?
हे दोघं जण बघा कसे.
हे तिकडं बसलंस साईज आणि रुद्र, पाऊस आलाय म्हणून. आणि आपण पाऊस गेला का जाणार आहोत थोड्याच वेळात सोना लुटायला. ते दाखवतो तुम्हाला बघा. तर पाऊस जाऊ दे आणि परत आपल्या शाळेमध्ये नाचायचं पण आहे. तर पाऊस नाही पाहिजे तर मजा येईल.
उदे अंबाबाई जाऊ दे अंबाबाई.
पुढा बोला.
बोल बोल पण.
विशाल, तुम्ही बोला, चला आता तुम्ही बोला.
जब देखो ये लड़की देखो मेरा दिल बोले, मेरा दिल बोले रे देखो मेरा दिल बोले बोले. जब देखो ये लड़की देखो मेरा दिल बोले, मेरा दिल बोले रे देखो मेरा दिल. आम्ही पुलकात गोंधळी, आम्ही आंबेच गोंधळी.
शिंगार शिंगार. पाऊस झाल की नाही?
गोंडली गोंडली.
सुमे तू बोल, सुमे तू बोल.
बोल तो पुढा.
शाबास शाबास अण्णा, एक नंबर, कडक कडक कडक, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर अण्णा, बरोबर अण्णा, शिकशील अण्णा, शिकशील यांना, बरोबर शिकशील तू, शिकशील.
एक नंबर.
गोरी गोरी.
तुम्ही पण बोला सगळ्यांनो.
आम्हाला येतच नाही.
खूपच भारी होतात रे, तू पण शिक, शिक रे बा, शिक शिक.
छोटीशी बारी तुझे नारळ कनारे, छोटीशी बारी लग तुझे नारळ कनारे, छोटीशी बारी छोटीशी बारी गोळ्या बघताच्या घरी गोंधळाला, गोळ्या बघताच्या घरी गोंधळाला, गोंधळाला
ओ बाबा जाता.
नारळ खनाने तुझे गोंधळाला ये
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गोंधळाला ये पाच पड तेल जडेना देवटी पोतासाठी, पाच पड तेल जडेना देवटी पोता.
ठीक जा जा. तर मित्रांनो सांगितलं त्याने पण नेलं सर्व सर्व गुल सर्व गुल. चल चला आपली सोय झाली. ए ए सार्थक, तर सोना घेऊन गेले, झाड अख्खा पूर्ण झाडच घेऊन गेलेत. फुल स्टॉक घेऊन चाललोय डायरेक्ट. बस बस झाला का बच्चीस. आता जाऊन डायरेक्ट सोन्याच्या दुकानात विकायचा. आता सोन्याच्या दुकानात विकायचा जाऊन.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हे डायरेक्ट रस्त्यावर, रस्त्यावर डायरेक्ट रस्त्यावर जाऊन हे करायची वाटणी करायची वाटणी बरोबर. आपा तेव्हा सर्व पाठवून घेऊन येत आहेत सोना. नेता होता वाटणी करता होता याची. तर गावात ओरडत चाललोय. आणि याच्यानंतर आपण शाळेमध्ये जाणार नाचायला, गरबा नाचायला जाणार, गरबा नाचाय.
घ्या भेंडी. <laughs> डायरेक्ट झाड देऊन झाड घेऊनच. हा बघा. Happy Dasara, happy Dasara. <laughs>
Happy Dasara.
Happy Dasra कसे क्यों देख हमारे पास क्या है, तुम्हारा भी बाप है बाप.
हा बघा कोणाला.
बाप तो बाप रे गो.
हम सबसे आगे हिंदुस्तान वाले और सबसे आगे वाले हैं हैदराबाद.
हा कर कर. हे चैतन्य, करोडाचा माल असेल हा सर्व.
1 करोड
50 करोड.
1 रुपया कुणाला देणार नाही.
हे थांब थांब, इथं उजेडातच हे कर. हे चैतन्य, इथे थांब, इथं उजेड आहे ना, इथं उजेडात हे कर. इथं हे कर, थोड्या खिशात आपल्या भरून घे, नाही तर इथे शाळेत नाही ना ते सर्व घेतील. तिथे उजेड. अरे काळोखात नको इथे.
नको फ्लॅश पाड.
हा फ्लॅश तरी पण नाही मला दिसणार इथे.
माझा इथं असून द्या सोना.
ठीक आहे
बघता कोण काय.
सोमी, चांगला चांगला काढ.
मी माझा बनवून आणि चिकन.
सोमी, जास्त काढा, मला पण घे.
येस माझा.
सर्व आता सोना लूट घेत आहेत खिशात भरून. नाही तर पुढं शाळेमध्ये गेलो ना तर कुणालाच काय भेटणार नाही. चांगले चांगले येतात. सोन्याचा एक तुकडा तरी भेटला ना, बस झाला.
शाबाश बेटा.
नाही, 24 कॅरेट भेटाय पाहिजे. हो दिलं.
ओमदा, अरे तो असून दे, ते छोटूला बघ एवढा भेटला.
आता नीट तरी काढ. काय हा, ओ my God, हा सर्वात मोठा आहे ना, छोटू घेऊन आलाय.
500.
छोटू, छोटू दाखव तुझा. हा बघा, बरं आहे. छोटू झाला माले माल.
हो जाता.
हे.
हो बाय.
तो आर्य बघ, तो आर्यन बघ केवढा आणला त्याने, पूर्ण ती घेऊन आलाय.
अरे त्या वरती घेऊन आलाय तो.
ए चला.
ते मला पण घ्या रे. हे जास्त काढ.
तुला काढायला
हे आली आता घरातली आहेत ना.
नाही नको माझ्याकडे.
उरली.
चला सोना लुटा.
आर्य बघ घेऊन आला.
लावा साईडच्या इथे नाचा आता परत. आई जाऊ दे.
हे भिंगरी घालायची काय
उचलत पण नाही जा.
अरे जा, तू पण नाचायचा जा. फुल राडा, फुल मजा करताय. आज मोबाईल पडला, मोबाईल.
मारी
खाली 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 खाली.
हा सोम्याचा पाचवा हे आहे, पाचवा पॅटीस आहे. सोम्या संपताय की नाही? सोम्या कितवा पॅटीस आहे हा? कितवा पॅटीस आहे हा? हा पॅटीस कितवा आहे? पाचवा. अरे सोम्याचा संपला ना, कोणी गाडी टाकला हा इथं. अरे सोम्या टाकला, जाऊ दे चल. अरे मी दोन खाल्लं. हे बघ बॉडी झाली, पॅटीस खाऊन काय ना काहीतरी काय झालाय.
हे देवीवर देव बघा इथे ठेवला ना, सोना ठेवला आहे. हा vlog इथे एंड करतो आणि हा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन video तुम्हाला बघायला मिळतील तुमच्या भावाच्या चॅनलवर. आणि भेटू नेक्स्ट video मध्ये. चला बाय बाय.